आमचं मतदान झालेलं आहे आता. पटकन झालं, गर्दी काही नव्हती, त्यामुळे लवकर आवरलंय. चाललो आता आम्ही घरी. चला.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार रविवार. आज आहे ना अर्धा व्हिडिओ आजचा आहे, अर्धा व्हिडिओ सोमवारचा आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते वार. सकाळचे सव्वा दहा वाजले होते. आता नाश्ता बनवते. आज नाश्त्यासाठी पोहे बनवते. तसे पोहे रोज आम्ही बनवत नाही, कारण पोहे रोज खाणं चांगलं पण नसतं, ॲसिडिटी होते, पित्त होतं पोहे खाल्ल्यामुळे. पण कधीतरी आठवड्यातून एकदा पोहे खावेसे वाटतात, मूड आला की मी बनवते. आणि आज मी ना मटार पोहे बनवते, म्हणजे मटार घालून. राहुलला आणि मला मटार घातलेले पोहे आवडतात. बरेच जण बटाटा पण घालतात पोह्यामध्ये, पण मला नाही आवडत बटाटा पोहेमध्ये. आता मी तेलामध्ये हिरवी मिरची आणि कांदा कापून टाकला. कांदा थोडासा जाडसरच कापलाय मी, कारण कांदे पोहे म्हणतो ना आपण, तर कांदा थोडासा दिसला पाहिजे पोह्यामध्ये ना, त्यामुळे कांदा मी खूप जास्त बारीक कापत नाही. आता यामध्ये ना अर्धी वाटी फ्रेश मटार टाकला, तर मटार पण कांद्यामध्ये चांगला तेलामध्ये परतवून घेते. मटारचे दाणे थोडेफार पटकन शिजावे यासाठी मी ना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि याला आता ना झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं मस्त वाफू देणार आहे. दोन तीन मिनिटांनी झाकण काढल्यानंतर आता यामध्ये हळद टाकली. तर पोह्याला मी जास्त हळद वापरत नाही, कारण खूप जास्त पिवळे पोहे मला आवडत नाही. नॉर्मल थोडे पिवळे असतात ना ते आवडतात मला. आणि या पोह्यांपेक्षा मला आहे ना कागदी पोहे असतात ना, जे किराणा स्टोअरमध्ये मिळतात, कागदी पोहे खूप पातळ असतात आणि ते ना भरपूर पाणी टाकून धुवायचे नसतात, ते ना फक्त थोडे हलकेसे पाण्याचा हपका मारून भिजवायचे असतात ना. ते पोहे पण खूप भारी लागतात, थोडेसे मऊसूद लागतात आणि खायला चवीला पण भारी असतात ते. हे पोहे आता सर्वांनाच आवडतात, कारण घरातल्यांना ना असे मोकळे सुटसुटीत पोहे आवडतात ना. तर आता पोह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडीफार साखर पण टाकली. लिंबू काही नव्हतं, नाहीतर मला बिना लिंबाचे पोहे नाही आवडत, पण आता लिंबू नव्हतं त्यामुळे मग मला तसेच खावे लागले. अशा प्रकारे आज मी मस्त मटार पोहे केले.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले. माझी रेसिपी झाली. आज मी छान असे मस्त छोले भटुरे इतके भारी झाले, गव्हाचे भटुरे एकदम गुबगुबीत टम्म असे फुगले, एकदम मस्त झाले, कुठे तेलकट वगैरे अजिबात झाले नाही आणि एकदम असे गुबगुबीत झाले गव्हाचे भटुरे हे. आणि छोले छोले मसाला मी रेसिपी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. पण भटुरेची रेसिपी नाही अजून केलेली, ती रीलमध्ये बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे भटुरे केले मी. आता चला माझी रेसिपी झाली आहे, थोडंफार किचन वगैरे साफसफाई आवरून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. चला.
भांडी घासली आणि दूध तापत ठेवलं, तरी पण मी गॅस आहे ना एकदम बारीक करून ठेवला होता. पुढे हॉलमध्ये बसली आणि जरा वेळ ना टी व्ही बघत होती, मोबाईल पण बघत होती. त्या नादामध्ये मी केली विसरून आणि एक तास बारीक गॅसवरती दूध होतं ना, दूध पूर्णपणे जळून गेलं, पूर्ण कोळसा झाला. मी त्यामध्ये पाणी ओतलं होतं आधी, म्हटलं थोडंसं ते खालचं जे जळालेलं आहे ना ते थोडंसं नरम होईल, कारण पातीला घासायला लागेल ना, तर ते थोडंसं झालं आहे नरम. थोड्या वेळाने आता घासणीने घासून घेईल. असं काही आज माझ्या लक्षातच राहिलं नाही. दूध मी बारीक गॅसवरती ठेवून पुढेच बसली आणि त्यानंतर साड्या आणि ब्लाऊज आणायला जायचं होतं मला, तर तिकडे गेली. बरेच दिवस झाले मी ना नवीन साड्या घेतल्या होत्या, तर त्या आहे ना टेलरकडे टाकलेल्या होत्या, तर ओळखीच्याच आहेत त्या ताई माझ्या, पण बऱ्याच उशिराने त्यांनी मला ह्या साड्या वगैरे दिल्या आहेत. तर कोणकोणत्या साड्या तुम्हाला दाखवते. मी नवीन साड्या घेतल्या होत्या डेली यूजसाठी माझ्यासाठी, तर त्याच मी घेऊन आले. दोन साड्या आणि त्यावरती हे दोन ब्लाऊज शिवून घेतले मी. तर हे ब्लाऊज साडीमधले नाही आहे, साडीतले पण होते ब्लाऊज पीस, पण त्यांना अस्तर लावून ते शिवावं लागतात ना, आणि मला अस्तरचे ब्लाऊज जास्त आवडत नाही, त्यामुळे मग मी असे कापड घेऊन शिवले. तर हे ना बरे पडतात उन्हाळ्यामध्ये, कारण पातळ असतात आणि जास्त गरम होत नाही. अस्तरचं ब्लाऊज खूप जाड असतं ना, तर मला असेच लागतात. आणि छान शिवले मस्त. हे पिंक कलरचं आहे ना, मी एक नवीन साडी घेतली मी, त्यावरती शिवलेलं आहे. तर ही साडी तुम्ही आधी बघितली नव्हती. मी ना साड्या घेतल्या होत्या डेली यूजसाठी मला चार पाच, तर त्यातली ही साडी ना मी रोशनीला दिली होती. तो असा थोडासा पिस्ता कलर होता, ग्रीन कलर, तर तिला मी ती दिली, तिला आवडली होती. त्यानंतर मी पुन्हा त्या शॉपमध्ये गेले आणि ही पिंक कलरची साडी घेऊन आली. तर हा पण कलर मला छान दिसतोय, फ्रेश आहे आणि पातळ साडी आहे, अशी खूप जाड नाही आहे. तर ही मी माझ्यासाठी घेऊन आली. आणि ही व्हाईट तुम्हाला मी दाखवली होती, प्रदोष सोमवार असल्यानंतर मला घालावी लागते ना, उद्या आहे प्रदोष आणि सोमवार पण आहे, तर उद्या मी हीच घालणार आहे. यावरती व्हाईट ब्लाऊज पण आहे माझ्याकडे, पण बऱ्याच ताई बोलल्या की यावरती असाच निळा म्हणजे ब्लू कलर किंवा ग्रे कलर घाला, तर मी हा ब्लू कलर आहे ना यावरती घेतलाय. पण हा जरा मला डार्क वाटतोय, कारण साडीतला पीस आहे ना खूप डार्क होता, तर मी तो दाखवूनच घेतला. पण आता मला असं वाटतं की हा खूपच डार्क झालेला आहे आणि हा आहे ना हा जरा याच्यावरती मॅच होईल असं वाटतंय. तर बघू आता. अजून एक ग्रे कलरची साडी घेतलेली मी, तर ती पण आणली नाहीये, ती दिलीच नाही वाटतं त्या ताईंनी मला, तर त्यावरती पण हा ब्लाऊज होईल.
हो हो,
भटुरा भटुरा
गरम गरम.
आणि ही छोलेची भाजी.
देऊ का याच्यात?
हम्म.
एकदम मोठा झाला ग, मी खूप मोठा केला.
हो का? ते मस्त.
घे तुला.
पूजा आल्यानंतर मग पूजाचे पप्पा, राहुल तिघे पण जेवायला बसले. मी काही जेवण नाही केलं कारण मी पण रात्रीचं जेवण आता थोडं कमी केलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही वरती टेरेसवरती आलो. इथेच टेरेसवरती मच्छरदाणी बांधली कारण खाली खूप गरम होत होतं. फॅनची हवा पण एकदम गरम फेकत होता फॅन, त्यामुळे मग वरतीच झोपलो. शुभ सकाळ सर्वांना. आजचा वार सोमवार. सकाळी सकाळी आमच्या इथे हनुमान मंदिरामध्ये हनुमान चालीसा लावतात ना सात वाजता, तर त्या आवाजाने जाग आली मला आणि सकाळी सकाळी माझा अवतार तुम्ही बघू शकता. टेरेसवरून खाली आली, अंगण ओटा स्वच्छ झाडून घेतला, घराची साफसफाई झाली, त्यानंतर माझी आंघोळ झाली आणि आता गणपती बाप्पांचा दिवा लावते. दिव्यातलं तेल संपलेलं होतं ना, आणि दिवा लावताना दोन वाती एकत्र करून एक वात बनवायची आणि ती दिव्यामध्ये लावायची, कारण एक वातीचा दिवा लावू नये असं म्हणतात. त्यामुळे मी इथे दोन वाती एकत्र करून दिव्यामध्ये लावल्या आणि दिव्यामध्ये तेल टाकताना तिळाचा दिवा लावायचा देवाला, म्हणजे तिळाचं तेल चांगलं असतं दिवा लावण्यासाठी. तर हे लाकडी घाण्याचं सात्विकचं तेल मी नाशिकवरून आणलेलं होतं ना, तेच मी दिव्यामध्ये टाकलं आणि आता गणपती बाप्पांची पूजा करून घेते. सुरुवातीला गणपती बाप्पांची पूजा करून घेते, त्यानंतर देवघरातील देवांना आंघोळ पण घालायची. तर मिस्टर गेले होते गणपती बाप्पांसाठी जास्वंदीची फुलं आणायला. आमच्या घराच्या पाठीमागे जास्वंदीचं झाड आहे मोठं माझ्या सासूबाईंच्या दरवाजापुढे, तर तिथूनच ते घेऊन येत असतात. आणि सध्या फुलं कमीच येत आहे, दोन तीन दोन तीनच फुलं येत आहे झाडाला, पण ती का होईना पण गणपती बाप्पांना मी रोज आणते आणि वाहते. आता दिवा लावून घेते, कारण कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करतो ना, त्यामुळे आधी दिवा लावून घ्यायचा, त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. आणि गणपती बाप्पांवरती पण बरीच धूळ बसलेली असते, त्यामुळे मग रोज एक कपडा मी असा मारून घेते, म्हणजे पुसून घेते गणपती बाप्पांना स्वच्छ, कारण जवळून आहे ना धूळ दिसते बाप्पांवरती. तर रोज तर काही बाप्पांना आंघोळ नाही घालत मी, कधीतरी महिन्यातून दोन महिन्यातून आंघोळ घालते, पण रोज असं कापडाने स्वच्छ पुसून घेते. आता धूप अगरबत्ती लावून घेते. धूपवाटीमध्ये मी दोन कापूरच्या वड्या टाकल्या. कापूर वापरताना मी भीमसेन कापूरच आणते, पण तो संपलेला होता ना, त्यामुळे मग हा साधावालाच कापूर त्यामध्ये टाकला आणि गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. बऱ्याच ताईंनी कमेंट केलं आहे की तुम्ही कोणती अगरबत्ती आणि धूप वाटी वापरतात तर ते आम्हाला सांगा. तर माझं असं काही ठराविक नसतं, मी प्रत्येक वेळेस थोडं चेंज चेंज करून आणत असते, म्हणजे कोणत्या अगरबत्तीची स्मेल चांगली आहे, कोणता धूपवाटी चांगला आहे हे मला बघायचं असतं ना, त्यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये काहीतरी वेगळं वेगळं मी घेऊन येत असते. असं काही नाही की ठराविकच मी तेच आणते. सध्या या महिन्यामध्ये मी कस्तुरी अगरबत्ती आणि देसी धूपवाटी हे आणलेलं आहे, पण याची पण स्मेल छान येते.
पूजा आज प्रदोष आहे. पूजा
प्रदोषला चालतं ना मखाने?
नाही नाही प्रदोषला नाही चालणार मखाने. कसं काय चालल?
कसं काही नाही चालणार?
तुला कोण बोललं मखाने प्रदोषला चालतं?
उपवासाला चालतं ना.
चालतं?
हा,
मला नाही माहीत बरं का, विचारून बघ कोणाला.
जाऊ दे, एक दिवस नाही खाल्ले काय
गुगलला विचारते थांब.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. मस्तपैकी रेडी झाली मी आणि न्यू साडी घातली ही व्हाईट. कशी दिसते मला कमेंट करून कळवा. एकदम म्हणजे हलकी फुलकी, एकदम अशी कापसासारखी मऊ आहे, अंगावर आहे की नाहीच. छान वाटतंय, मस्त आवरलंय सकाळी सकाळी, आज एकदम फ्रेश वाटतंय. आज प्रदोष आहे ना म्हणून व्हाईट साडी घातली आणि सोमवार पण आहे. बरं झालं का गं पूजा, सोमवार पण आणि प्रदोष पण. <laughs> उपवासामध्ये उपवास झालाय. <laughs> मिस्टरांनी पण व्हाईट शर्ट घातलं, पूजाने पण. पूजा तू आणि मी मॅचिंग मॅचिंग झाली, दोघी पण आपण मॅचिंग. आणि आपला सर्वांचा लाडका राहुल दादा झोपाते. रात्री खूप उशिरा झोपला ना तो, टेरेसवरतीच आहे, मच्छरदाणीमध्ये अजून खाली काय आलेला नाहीये. आता आम्ही तिघं पण चाललो आहोत मतदान केंद्रावरती, कारण जिकडे तिकडे आज खासदारकीचं मतदान आहे ना, तर त्याच्यासाठी मतदान केंद्रावरती आम्ही चाललोय सकाळी सकाळी, कारण पूजाला आहे ना हॉस्पिटलला जायचंय. तर म्हटलं लवकर जाऊन येऊ मतदान केंद्रावरती आणि मतदान करून येऊ. तर मतदान तुम्हाला माहितीच आहे, सर्वात श्रेष्ठ आहे मतदान. तर चला आता घड्याळामध्ये वाजले किती आहे? आठ वाजले. पूजा साडेआठ पावणे नऊ पर्यंत आपण आलो पाहिजे. आणि कसं आहे, आम्ही सकाळी का चाललो, कारण नंतर खूप गर्दी होते ना, तर खूप तास उभं राहावं लागतो मग लाईनमध्ये, एक एक दोन दोन तास. आणि एवढा वेळ तर काही माझ्याकडे नाही, कारण भरपूर काम आहे आज. तर ती तुम्हाला काय काय काम आहे ती नंतर समजेलच. पण आता आम्ही निघतो. चिठ्ठ्या घेतल्या का आपल्या? आधार कार्ड घेतले?
सगळं.
माझी छोटी पर्स घे.
माझं आधार कार्ड पण लागल.
राहू दे ना तुझा.
मग आधार कार्ड राहू दे ना बाई. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत.
चला मतदान करायला.
<laughs> दरवाजा घे लावून पूजा.
ज्यूस प्यायला बनवतो.
चल कडीच घे ना लावून पूजा, उघडं नको ठेवू, राहुल वरती आहे.
अगं तो घरात आहे.
हा, तो तो मागचा झाला बघ.
नको लावू कडी लाव. त्याला यायचं असलं तर तो किचन मधलं दार उघडून येईल बाहेर.
परत पाणी कितलं आहे काही.
चला आज आपण आहे ना मिस्टरांच्या स्कूलमध्ये जाणार आहोत. तर हे हनुमान मंदिर आमच्या घराजवळच आहे आणि तिथूनच पुढे बसस्टँड आहे. तर हे सिन्नर बसस्टँड. तर इथून पुढे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती मतदान केंद्र आहे, म्हणजे स्कूल आहे मिस्टरांचं, कारण प्रत्येक ठिकाणी स्कूलमध्येच मतदान होत असतं.
मतदान झालंय दादा, गर्दी नाही ना?
मतदान झालंय.
हा ना, मग आणि हिला जायचंय ना म्हणून मग चाललोय.
आम्ही मतदान करून आलो. गर्दी नाही ना?
अजिबात नाही.
म्हणूनच म्हणतो.
सरळ पुढं जाय.
हा.
स्कूलच्या बाहेर कडक बंदोबस्त होता, पोलीस पण होते ना, तर मला आतमध्ये जास्त काही शूट करता आलं नाही. मी फक्त बाहेरचं थोडंफार शूट केलं. तर हे भिकुसा हायस्कूल सिन्नर, मिस्टरांचं स्कूल.
आमचं मतदान झालेलं आहे आता, पटकन झालं, गर्दी काही नव्हती त्यामुळे लवकर आवरलंय. चाललो आता आम्ही घरी. चला
चला.
आलो आता आम्ही घरी. राहुलवरती आवाज दे, अजून तो आला नाही खाली.
ते ऊन झालं असेल.
सफरचंद चुक्कू फ्रीज मध्ये आहे का? पूजाला ज्यूस बनवून देते पटकन, तिला जायचंय ना. किती वाजले आता?
अगं मम्मी, तू ॲपल कापते ज्यूस करण्यासाठी, पण लाईटच नाहीये.
हो ना, लाईट इतक्यात गेली की आपण यायच्या आधी गेली आहे ग.
माझ्या मते आपण यायच्या आधीच गेलीये.
पूजाचं नशीब बघा, पूजाला आहे ना ज्यूस प्यायचा होता.
ए नाही नाही नाही, माझं नशीब खूप चांगलं आहे, असं नको म्हणू एका ज्यूससाठी.
<laughs> पण आता तुला ॲपल चिक्कू juice milkshake, apple milkshake खाय प्यायचा होता ना. मग आता जाऊ दे, मी ना खाऊन ठेवते, येईल लाईट, आली लाईट की मग तेच करू.
हो ना. आली तर मी पिऊन जाईल, नाही आली तर खाऊन जाईल.
आता चिक्कू साळून घेते मी.
क्या?
अगं मम्मी, लाईट नाही आली आहे, ते मिक्सरचं भांडं ठेव बाजूला.
मी तयारीत आहे ना, पण येईल ना ग लाईट, असं काय करते ग.
नाही आली तर माझ्या आशा मोड होईल ना, त्याचं काय?
त्याच्यात आमची पूजा रस्त्याने म्हणती, मम्मी माझे गाल एवढे वर आले ना, हसू की रडू अशी म्हणणार होती तू.
हा ना, मला हसू पण नाही वाटत.
हसू की रडू, हसल्यावरती गाल असे वर येत्या, डोळे असे बारीक होत्या, आणि म्हणते हसू का रडू मी अशी
तुझे डोळे बारीक होते हो का गाल?
म्हणून मी आता अशीच हसणार आहे.
दिसते. आणि काय झालं माहिती का, आम्ही मतदान केंद्रामध्ये लाईनमध्ये उभं होतो, एवढी काही गर्दी नव्हती. आम्ही गेल्यानंतर आहे ना तिथे ना साम मराठी ना साम मराठी चॅनलवाले आले होते, तर त्यांनी आमचं शूट पण घेतलं.
साम मराठी आणि लोकमत.
म्हणजे आम्ही त्या टी व्हीवरती पण दिसू सर्वांना, नक्की बघा आम्हाला. <laughs>
तसं तुम्ही रोजच आम्हाला बघता.
कधी येईल ही लाईट?
मला नाही वाटत येईल आज.
एवढा वेळ तर नाही जायला पाहिजे लाईट.
तुम्ही आले, लाईट गेली.
हा का?
हम्म.
मग आता काय करायचं?
बघ,
हे लाल नको पडायला सफरचंद.
घे खाऊन.
खाऊ खाऊन घ्यायचं लाईट आली तर मग.
मग आहे ना अजून, ज्यूस कर नंतर.
मग घे खाऊन, मग आहे तर मग मी करून घेईल लाईट.
या सगळेजण सकाळी सकाळी फ्रूट खायला.
चमचा घे ना, मग काय हाताने खाय.
सगळ्यांना बोलायचं राहिलं. Good morning. Late पण थेट <laughs> ना.
सर्व झाल्यावर
किती नशीब चांगलं आहे माझं. मी बघितलं ना, मी मागाशी बोलली होती माझं नशीब चांगलं आहे. चल पटकन.
लाईट आली. चला फॅन राहू दे चालू.
मी मान्यच नाही करू शकत माझं नशीब खराब आहे असं.
तुझं नशीब चांगलंच आहे बाई. आवर.
मग
तू करते का मी करू?
तू कर, मला तुझ्या हातचंच आवडतं.
कर तू. साखर किती थोडी
मीडियम.
आणि दूध रात्री माझं जड आलं ना, त्यामुळे मी दुधाची पिशवी आणली आहे. का तर कुठे पण तुला आठवतं का पूजा, बाबाला नाशिकला ऍडमिट केलं होतं बघ एकदा, तेव्हा बाबाला रोज रोज आहे ना मी ज्यूस घेऊन यायची.
हम्म. हम्म.
तर तिथं आहे ना ते शॉपवरती असे दूध पिशवी टाकायचे, गार दूध पिशवी आणि आईसचे तुकडे टाकायचे आणि चिक्कू आणि सफरचंद असं चाळून घ्यायचे. तर मी ते बघितलं आणि तिथं बघून बघून मी ॲपल चिक्कू शेक शिकली. मी बघून घ्यायची हे कसं करतात आणि बाबाला घरी आणल्यानंतर रोज करून द्यायची. त्याच्यावर बाबा बाबा म्हणजे इतके छान झाले, मस्त तब्येत झाली होती मग त्यानंतर वडिलांची. कसं झाला पूजा?
एकच नंबर.
छान झाला ना राहुल?
सगळ्या मावशींला, काकांना, दादांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि तू मतदान केंद्रावर कधी जाणार आहे मतदान करायला?
थोडी गर्दी गर्दी कमी झालं जाईल ना.
गर्दी कमी संध्याकाळी होईल राहुल, आत्ता गर्दी कमी आहे. पप्पा आले की जाऊ नये, पप्पा गेले मळ्यात. हं,
हम्म.
आज काय स्पेशल आहे सुवर्णास किचन मध्ये?
आज सांगणार नाही आम्ही, सरप्राईज आहे. हम्म. <laughs> चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. याचा पुढचा ब्लॉग खूप भारी असणार आहे, तोही तुम्हाला येईल लवकर. Bye bye.